नमस्कार मित्र हो, मी vishal maske आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, आपल्या देशात लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. या निवडणुका देशभरात वेगवेगळ्या टप्प्यात घेण्यात येणार आहेत. देशात होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकात कोट्यावधी मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावतील. या संपूर्ण प्रक्रियेत लाखोंच्या संख्येने कर्मचारी आणि अधिकारी सहभागी होतात. त्याचप्रमाणे हजारो उमेदवारही निवडणुकीत आपलं नशीब आजमावतील. भारताच्या राज्यघटनेनुसार ज्यांचं नाव मतदार यादीत आहे असे लोकच मतदान करू शकतात. मात्र काही लोक असे असतात जे निवडणुकीत मतदान करूही शकत नाहीत आणि निवडणुकीत उभेही राहू शकत नाहीत. आपल्या देशात होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये मतदान कोण करू शकतो, कोण निवडणूक लढवू शकतो आणि कोण नाही, मतदानाचा अधिकार कोणाला आहे, या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी एक विनंती आहे की तुम्ही जर अद्यापपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर कृपया लगेच चॅनल सबस्क्राईब करा. मतदानाचा अधिकार कोणाला आहे? भारताची राज्यघटना सर्व सज्ञान म्हणजेच अठरा किंवा त्यापेक्षा अधिक वयाच्या लोकांना मतदान करण्याचा अधिकार देते. मात्र हा अधिकार बजावण्यासाठी मतदार यादीमध्ये नाव नोंदवणं आवश्यक आहे. मत देण्याचा अधिकार केवळ भारतीय नागरिकांना आहे, म्हणजेच जी व्यक्ती भारताची नागरिक नाही ती मतदान करू शकत नाही. त्याचबरोबर तुम्ही भारताचे नागरिक असाल आणि तुमचं नाव मतदार यादीतच नसेल तरीही तुम्ही मतदान करू शकणार नाहीत. निवडणुकीसंबंधी गुन्हा किंवा गैरवर्तन प्रकरणी एखाद्या व्यक्तीला अपात्र घोषित करण्यात आलं असेल तर ती व्यक्ती मतदार यादीत आपलं नाव नोंदवू शकत नाही किंवा मतदानही करू शकत नाही. एकाहून अधिक ठिकाणी मतदार यादीत नाव असेल तर त्या व्यक्तीला मतदान करता येत नाही. मतदाराची पात्रता काय आहे? एखादी व्यक्ती एन आर आय असेल आणि तिने दुसऱ्या देशाचं नागरिकत्वही स्वीकारलं नसेल तर तिला मतदानाचा अधिकार आहे. मात्र दुसऱ्या देशाचं नागरिकत्व घेतल्यास मतदानाचा अधिकार संपुष्टात येतो. एखादी व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्थिर असेल आणि न्यायालयाने असं घोषित केलेलं असेल तर ती व्यक्ती मतदान यादीत नाव आपलं दाखल करू शकत नाहीये. तिला मतदार ओळखपत्र दिलं जात नाही. मतदानाचा अधिकार ज्यांना आहे ते निवडणूक आयोगाकडून निश्चित केलेल्या केंद्रावर जाऊनच मतदान करू शकतात. इतर कोणत्याही केंद्रावर या अधिकाराचा उपयोग करता येत नाही. आता निवडणूक कोण लढवू शकतं? तर भारतीय राज्यघटनेच्या कलम चौऱ्याऐंशी अ मध्ये खासदार बनण्यासाठीची पात्रता नमूद करण्यात आली आहे. त्यानुसार जी व्यक्ती भारताची नागरिक नाही तिला निवडणूक लढवण्याचा अधिकार नाही. loksabha विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी किमान वयोमर्यादा पंचवीस वर्षे निर्धारित करण्यात आली आहे. यापेक्षा कमी वयाची व्यक्ती निवडणूक लढवू शकत नाही. लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम चार डी नुसार ज्या व्यक्तीचं नाव मतदार यादीमध्ये नाहीये ती निवडणूक लढवू शकत नाही. एखाद्या व्यक्तीला जर दोन वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक शिक्षा झाली असेल तर ती व्यक्ती ही निवडणूक लढवू शकत नाही. आता जाणून घेऊया की मतदार यादीमध्ये आपलं नाव कसं नोंदवायचं. वयाची अठरा वर्षे पूर्ण करणारी भारताची नागरिक असलेली कोणतीही व्यक्ती मतदार यादीत आपलं नाव नोंदवू शकते. जिथे आपलं नाव नोंदवायचं आहे त्या मतदारसंघाचं रहिवासी असणं हे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला फॉर्म सहा भरावा लागतो. हा फॉर्म बूथ लेव्हल ऑफिसर किंवा बीएलओ कडून मिळतो. तुम्ही स्क्रीनवर दिसत असलेल्या वेबसाईटवर जाऊन देखील हा ऑनलाईन अर्ज भरू शकता. अनिवासी भारतीयांना मतदार यादीत नाव नोंदविण्यासाठी फॉर्म सहा ए भरावा लागतो. आता मतदार यादीत नाव कसं नोंदवावं? या फॉर्मवर आपल्याला अन्य माहितीसोबतच स्वतःचा आधार क्रमांकही द्यावा लागतो. अर्थात ज्यांच्याकडे आधार कार्ड नाही ते पण फॉर्म भरू शकतात. अर्जदाराला आपल्या वयाचा पुरावा देण्यासाठी सक्षम अधिकाऱ्याने दिलेला जन्माचा दाखला, Aadhaar card, PAN card, driving licence, राज्य शिक्षण मंडळाकडून दिलं जाणारं दहावी किंवा बारावीचं प्रमाणपत्र किंवा पासपोर्ट यापैकी कोणत्याही एका कागदपत्राची प्रत जोडावी लागते. मतदार यादीमध्ये दुरुस्ती करण्यासाठी मतदान केंद्रावर वेळोवेळी कॅम्प लावले जातात. तिथे जाऊन मतदार यादीत आपलं नाव नोंदविण्यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. जर तुम्हाला या संबंधी कोणतीही मदत हवी असल्यास तुम्ही एकोणीसशे पन्नास या नंबरवर फोन करू शकता. मतदार यादीत जर तुमची माहिती चुकीची असेल तर ती कशी सुधारावी? मतदार यादीत नाव नोंदवल्यानंतर जर त्यामध्ये कोणती चूक राहिली तर तुम्ही फॉर्म आठ भरून त्यात सुधारणा करून घेऊ शकता. फॉर्म आठ भरून मतदार आपल्या बदललेल्या पत्त्याचीही माहिती देऊ शकतात. याशिवाय हाच फॉर्म आठ भरून मतदार ओळखपत्रातही बदल करून घेता येऊ शकतात. आपल्या अपंगत्वाबद्दलची माहिती देण्यासाठी फॉर्म आठ भरावा लागतो. आता जाणून घेऊया की अंध मतदार मतदानाचा अधिकार कसा बजावू शकतात. विकलांग व्यक्तीच्या अधिकारांसंबंधीच्या अधिनियम दोन हजार सोळा मधील कलम अकरा मध्ये असं सांगण्यात आलं आहे की मतदान केंद्रावर दिव्यांग व्यक्तींसाठी सुविधा असाव्यात, याची काळजी निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोगाने घ्यावी. मतदानाशी संबंधित उपकरण, तंत्र त्यांना सहज समजतील अशी आणि त्यांना हाताळता येतील अशी असावीत. मतदान केंद्रावर दृष्टीबाधितांसाठी ब्रेल लिपीमध्ये डमी मतपत्रिका दिली जाते. ती मतपत्रिका नीट हाताळल्यानंतर त्यांना मतदानासाठी मतदानासाठीच्या बॉक्समध्ये जाण्याची परवानगी दिली जाते. त्यानंतर संबंधित मतदार ईव्हीएम वर ब्रेल लिपीमध्ये दिलेली माहिती आणि आपल्या पसंतीचा उमेदवाराचा क्रमांक वाचून मतदान करू शकतो. मतदान केंद्रावर दृष्टीबाधित व्यक्तींसाठी निवडणूक संचालन नियम एकोणीसशे एकसष्टच्या नियम एकोणपन्नास एन नुसार एका सहकार्याची सुविधाही देण्यात येते किंवा असा मतदार बूथ स्वयंसेवक किंवा पीठासीन अधिकाऱ्यांचीही मदत घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने मतदाराला उपयोगी पडेल अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.